गुटखायुक्त त- तिथं थुकलेले हे ब- हे आहे बघा ना तुम्ही कॅमेऱ्यामध्ये कैद करा हे.
बघा ह्या पुड्या पुड्या बघा, इथं खाऊन थुकलाय. मग हे काय करतं प्रशासन?
आणि शासनाने असं काढलं का जिथं शासकीय म्हणजे शाळा असेल किंवा शासकीय काही कार्यालय
जागे का झोपलाय?
विमल पण आहे बरं का इकडे, विमल आहे काय?
असेल तिथून अं, म्हणजे हे नाही पाहिजे, काय नाही पाहिजे, म्हणजे तंबाखूजन्य पदार्थ त्याच्यापासून प- बरेच लांब अंतर पाहिजे. शेजारी तिथं एक बघा हे हे बघा हे गुटखे ते थुकलेले आहे तिथं.
बरं, गुटखा ते पुढे मिळत इथं पुढं पण हे बघा, हे दुकान या शाळेलाच लागून आहे
मग इथं गुटखा कोण
एका शेजारीच इथं.
बघा. बघा सगळं हे बघा बरं बघा.
सगळी बेकायदेशीर दुकान आहे शाळेच्या बाहेर.
आणि हे काय करतात कारवाई? ते आपल्याला अकला शिकवायला निघाले हे.
मग इथं काय कारवाई होते?
त्यांच्या याच्यामध्ये
आम्हाला अकला शिकवायला निघाले.
नाही नाही, वाऱ्याने आली कशी काय आली बरं?
नाही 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 कसं मग तिथं थुकलं वारे
तुझ्या वाऱ्याने आली, त्या पिचकाऱ्या काय वाऱ्याने आल्या का?
काय वाऱ्याने थुकलाय का?
पुढे आली वाऱ्याने.
हो, विमल द्या, विमल विमल द्या ना. काय तंबाखू आहे का? तंबाखू आहे
नाही.
मग काय
हे बिस्किट आहे ते.
बिस्किट
एके खाली
कोणी लावलं हे दुकान? हा,
गाडी पाटील
हे दुकान तुम्हाला कोणी लावायला सांगितलं इथं? दुकान इथं कोणी लावायला सांगितलं?
पहिल्यापासून आहे, वीस वर्ष झाले जागे चौक कुठं कोण म्हणलं?
हा, इथं पहिलं नव्हतं इथं दुकान तुमचं. तुमचं नाव सांगा, नाव सांगा ना.
चंद्रकांत किसन गाडी गाडी पाटील.
चंद्रकांत किसन गाडे. आणि कुणी लावायला सांगितलं तुम्हाला दुकान?
काय
दुकान हे लावायला कुणी सांगितले? तर
कोणी जागा आमची आहे इथं हे- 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 हा
ते हात काढा बरं जरा, ती पुडी काढा बरं जरा, ती पुडी तिथं तिथं कसली पुडी दाखव ना.
कोणती?
हा हा तंबाखू ना, त्याच्या खाली काय
हा काय
काय त्याच्या खाली
खोक्यात खोक्यात वरती.
ते खोक्यात काय ते बिग बिग ब्रेक लिहिले ते, त्या खोक्यात काय?
काय ते क्रीम रोल ते
अरे वरच बाबा.
कोणतं हे
हा दाखव ना. तुम्ही तर म्हणले नाही विमल. हा, हे विमल नाही हे तुम्ही सांगितलं होतं ना आता का विमल नाही आमच्याकडं. हे काय काय विमलच आहे ना?
काय
हे काय विकता तुम्ही मग हे असं? इथं आश्रम शाळा आहे, इथं विकता येत नाही मग कोण?
हे ते काय ते त्यांच्यासाठी नाही आहे, हे इथं रोडसाठी आहे संदीप.
हां, नाही नाही, आता विषय काय आहे,
अरे आम्ही केले पत्रकार, हे केले सोनेरी प्राईमला होतो आम्ही. काही बोलतो काही पण आपलं. हा अरे संदीप असं नसं हे जाणतो.
मी कुठं काय बोललोय? काय जे दिसतंय ते.
अहो पण इथं
तुमचं काय म्हणणं ते सांगा.
नाही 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 म्हणणं काय असलं आमचं आता एवढ्या वर्ष आहे आम्ही जागा दिली, गुन्हा केला का?
इथं तंबाखू मुक्त शाळा आहे. आपण.
हा नाही नाही गुन्हा केला का?
नाही, गुन्हा नाही केला.
आम्ही शाळा आणली, आम्ही जागा दिली एवढी मोठी. हा नडायचं नडा. नाही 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 नडायचं ना संदीप, हे देण तो संदीप.
नडायचा काय विषय आला हा पण हे विकू नका ना तुम्ही, या ना.
नाही नाही हा तुम्ही असा कायदेशीर बोला, हे बोला तुम्ही.
ते विकू नडतोय कुठे? मी कुठं ते वि- तिथे ठेवलं.
नाही नाही नडायचं नड.
विकू नका ना ते वि- विमल गुटखा काय विषय ते?
अहो इथं लिहिलंय की तंबाखूमुक्त शाळा, ऐका ना, आणि तुमच्या शाळेच्या बाहेरच आपण
अहो नाही नाही अहो शाळेत विकतो का आम्ही? शाळेच्या बाहेर आहे.
शाळेच्या भिंतीला लागून.
हा अहो आम्ही जागेतले, आम्ही गुन्हा केला का त्या टायमात?
शाळेच्या आन शाळेपासून शंभर मीटर
आम्ही जागात जाण्या गुन्हा केला का?
अहो तुम्ही नाही गुन्हा केला पण ते विकू नका ना.
शाळेपासून शंभर मीटर लांब पाहिजे ते तुमचं.
काय आतमध्ये शाळा किती लांब आहे? हा नाही हे सगळं आमचं आहे. हा आम्ही गुन्हा केला का?
तुमचंच आहे.
पोट भरायचं आम्ही काय हे करायचं? हा
बरं शांत व्हा, त्रास नाही करू.
अहो संदीप असं नसतं, हे जाणतो.
नाही आता हे- मा
नाही नाही संदीप, मी तुला चांगला ओळखीतो, हे जाणतो.
अहो पण विषय ओळखायचा नाही ना.
नाही नाही असं नसतं, हे जाणतो.
या बघा आता तुम्ही इथं विकू
हॅलो.
हा बघ.
नका नाहीये गुटके काय काय हे तर आहे
नाही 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 अरे संदीप आम्ही पण केलंय, आम्ही पण या बघ त्या क्षेत्रातून आम्ही गेलोय.
हे काय आहे सांगा तुम्ही काही बोलू नका, याच्यात सगळं येईल रेकॉर्ड होणार आहे तसे.
हा बघ. नाही नाही हे आम्ही पण केलेलं आहे.
असं नका ना करू, एवढं माहिती आहे
अरे असं नसतं संदीप. हा बघ कोणला, हा बघ कोणला हात जोडून सांगतो तुला.
तर. आता ही बातमी येणार आहे, तुम्हाला काय म्हणणं द्यायचं ते सांगा.
नाही नाही अरे बातमी येऊ दे, मला काही द्यायचं नाही.
काय नाही द्यायचं?
हा मा मा- काही मा माझं म्हणणं नाही. हा, माझं प पंचवीस वर्ष झाले दुकान टपरी ह्या अजून जाग्यावर आहे. हे पंचवीस वर्ष झाले, या थोड्या दिवस काय झालं तुम्हाला? हा नाही नाही एवढे दिवस
अहो आमचं काय तक्रार नाही हे इथं तुम्ही हे काय विकता ना, किरा पान मसाला गुटखा तंबाखू विकू नका ना.
पंचवीस वर्ष झाले या टपरीला.
आता तुम्ही हे विकता का?
हा एक्क्याऐंशीला जागा दिली तेव्हापासून आम्ही हे करतोय. हा बरं ठीक आहे.
चला काय.